लक्ष्मीपूजनाच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार पीक विमा आणि नुकसान भरपाईचे पैसे. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जी आर काढून मदतही शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग करायला सुरुवात केलेली आहे. एकूण तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी छप्पन लाख आणि सत्तेचाळीस हजार रुपयांचं वाटप आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती केलं जाणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांची दिवाळी ही गोड होणार आहे. नेमके कोणत्या जिल्ह्यामध्ये हे वाटप होणार आहे, कोणते शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आठ हजार तीनशे रुपये, सतरा हजार रुपये हेक्टर आणि बावीस हजार पाचशे रुपये हेक्टर यासारखे पैसे त्या ठिकाणी आता मिळणार आहे. यासोबतच याच्या याद्या देखील आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. याशिवाय तुमचे पैसे जर जमा झाले नसतील तर तुम्हाला नेमकं काय करायचं हे देखील आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, एकंदरीतच त्या ठिकाणी अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवरती शासनाच्या माध्यमातून सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी त्या ठिकाणी जी आर काढून शेतकऱ्यांना ही जी काय मदत आहे ती आता डायरेक्टली खात्यामध्ये दिली जाणार आहे. याची जी काय मर्यादा आहे ही दोन हेक्टरपर्यंत मर्यादित आहे. यामध्ये नेमके कोणते विभाग आहेत, कोणते जिल्हे आहेत आणि कोणते शेतकरी यामध्ये पात्र होणार आहे, सोबतच त्यांना रक्कम किती मिळणार आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, यामध्ये जो काय पहिला विभाग आहे तो आहे त्या ठिकाणी नागपूर. नागपूर विभागामध्ये एकूण सहा जिल्हे आहेत. नागपूर आहे, चंद्रपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली. यामध्ये जर का आपण पाहिलं तर त्या ठिकाणी जी काय बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे ती जवळपास त्या ठिकाणी तीन लाख शहात्तर हजार नऊशे अडुसष्ट एवढे शेतकरी बाधित आहे. आणि यामध्ये जे काही क्षेत्र बाधित झाले ते तीन लाख चव्वेचाळीस हजार सहाशे एकोणतीस पॉईंट चौसष्ट हेक्टर जे काही क्षेत्र आहे ते बाधित झालेलं आहे. आणि यामध्ये जो काही निधी आता मिळणार आहे या सहा जिल्ह्यांमिळून तर तो जवळपास तीनशे चाळीस कोटी नव्वद लाख रुपये एवढा निधी त्या ठिकाणी आता मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतर आपण जर का दुसरा विभाग जर का बघितला तर तो आहे त्या ठिकाणी अमरावती. आता अमरावती विभागामध्ये देखील त्या ठिकाणी तीन त्या ठिकाणी जिल्हे आहेत. यामध्ये अकोला आहे, अमरावती आणि यवतमाळ. यामध्ये जवळजवळ आपण जर का पाहिलं तर सत्य त्या ठिकाणी चार लाख अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे नऊ त्या ठिकाणी शेतकरी बाधित झालेले आहे आणि जवळपास बावन्न लाख हेक्टर क्षेत्राचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आणि यामध्ये जवळजवळ अमरावती विभागासाठी चारशे त्रेसष्ट कोटी रुपयांचा निधी हा त्या ठिकाणी आता वितरित केला जाणार आहे. यापुढील जो काही विभाग आहे तो म्हणजे त्या ठिकाणी पुणे विभाग. पुणे विभागामध्ये त्या ठिकाणी सुद्धा त्या अतिवृष्टी झाली होती. मग यामध्ये त्या ठिकाणी सातारासारखा जिल्हा असेल, सोलापूर असेल, पुणे आणि सांगली यामध्ये देखील त्या ठिकाणी आता हे जे काही नुकसान भरपाईचं वाटप त्या ठिकाणी केलं जाणार आहे. यामध्ये जवळपास त्या ठिकाणी आठ लाख पंचवीस हजार एकशे एकोणनव्वद शेतकरी बाधित आहेत आणि जवळपास त्या ठिकाणी सत्तर लाख हेक्टर क्षेत्राचं यामध्ये नुकसान झालेलं आहे. आणि जवळपास नऊशे एकावन्न कोटी रुपयांचा हा जो काही निधी आहे तो आता या ठिकाणी पुण्या पुणे विभागामध्ये त्या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता यापुढील जो काही विभाग आपण जर का बघितला तर तो विभाग म्हणजे त्या ठिकाणी नाशिक. आता नाशिक हा सर्वात मोठा विभाग त्या ठिकाणी आता महसुलामध्ये मानला जातो. आणि यामध्ये जर का आपण पाहिलं तर नाशिक असेल, धुळे असेल, यासोबतच त्या ठिकाणी नंदुरबार असेल, जळगाव आणि अहिल्यानगर अशा त्या ठिकाणी पाच जिल्ह्यांमध्ये या मदतीचं वितरण त्या ठिकाणी केलं जाणार आहे. यामध्ये जवळपास त्या ठिकाणी पंधरा लाख शेतकरी बाधित आहेत. जवळपास आपण जर का पाहिलं तर एकशे प पंधरा लाख हेक्टरचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे आणि यासाठी जवळजवळ एक हजार चारशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचा हा जो काही निधी आहे तो त्या ठिकाणी आता नाशिक विभागासाठी वाटप करण्यात येणार आहे. यामध्ये जवळपास सर्वात जास्त जो काही निधी दिला जातोय तो निधी दिला जातोय आठशे शेहेचाळीस कोटी अहिल्यानगर जिल्ह्यासाठी. शेतकरी बंधूंनो, यापुढील जो काही पाचवा विभाग आहे यामध्ये कोकण विभाग त्या ठिकाणी प्रामुख्याने गणला जातो. यामध्ये मग ठाणं असेल, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये देखील त्या ठिकाणी शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झालं होतं आणि याच संदर्भामध्ये त्या ठिकाणी जवळपास आपण जर का पाहिलं तर एक लाख बावन्न हजार एकोणचाळीस शेतकरी त्या ठिकाणी बाधित झाले होते आणि एकूण जे काही क्षेत्र बाधित झालं होतं ते एकोणतीस हजार दोनशे तेहतीस हेक्टर जे काही क्षेत्र आहे ते त्या ठिकाणी बाधित झालं होतं आणि या कोकण विभागामध्ये जवळपास अठ्ठावीस कोटी रुपयांचा हा जो काही निधी आहे तो त्या ठिकाणी आता वाटप करण्यात येणार आहे. एकूणच जर का आपण पाहिलं तर जवळपास त्या ठिकाणी तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी छप्पन्न लाख आणि सत्तेचाळीस हजार रुपये एवढी भरीव मदत आता शासनाच्या वतीने त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. मग यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी बागायती क्षेत्र आहे त्यांना त्या ठिकाणी सतरा हजार रुपये प्रति हेक्टर, ज्यांचं कोरडवाहूचं क्षेत्र आहे त्यांना आठ हजार तीनशे रुपये आणि ज्यांचं बहुवार्षिक पीक आहे म्हणजे ऊस असेल, डाळिंब असेल किंवा फळबागा असतील अशा पिकांचं जर का नुकसान झालं असेल तर त्यांना त्या ठिकाणी साडे बावीस हजार रुपये एवढी रक्कम त्यांना त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट टू बेनिफिट ट्रान्सफर या प्रणालीद्वारे त्यांच्या खात्यामध्ये आता वर्ग करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमची दिवाळी ही आता त्या ठिकाणी गोड होणार आहे.